नांदेड येथील किनवटमध्ये आरक्षण बचाव आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. नांदेड येथील किनवटमध्ये आदिवासी समाजाच्या मोर्चामध्ये आजी माजी आमदार सहभागी झाले होते. 8 दिवस पूर्वी बंजारा समाज किनवटमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. आमच्या हैदराबाद गॅझेटनुसार ST प्रवर्गात समाविष्ट करा अशी मागणी केली होती. याला मूळ आदिवासी समाज विरोध दर्शवलाय. महाराष्ट्र राज्य शासनाने मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भामध्ये घेऊन संपूर्ण राज्यभरामध्ये आदिवासींच्या कुठल्याही प्रकाराचा संबंध नसताना किंवा आदिवासी सादरपण नसताना काही गैरसमाजाच्या लोकांना आम्हाला STमध्ये समाविष्ट करा अशी मागणी घेऊन तालुक्याचे इस्तारावर व जिल्ह्याच्या इस्तारावर विभागावर मोर्चा काढत आहे. याला मूळ आदिवासी यांनी विरोध दर्शवला आहे. मूळ आदिवासी समाजाचा आरक्षणामध्ये इतर कोणत्याही जातीला समावेश करू नये यासाठी नांदेड येथील किनवटमध्ये मूळ आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा हा हुतात्मा गोंडराज्य मैदान ते उपविभागीय कार्यालय किनवट येथे आदिवासी समाज बांधवांच्या लाखोंच्या संख्येने पारंपरिक वेशभूषेमध्ये मोर्चा काढण्यात आला. यावेळी विविध मागण्यांचा उपविभागीय कार्यालय किनवट येथे उपविभागीय अधिकारी जनितचंद्र दोंथुला यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलाय. आमदार भीमराव केराम यांच्यासह किनवट माहूर आदिवासी बांधव लाखोच्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार राज्यातल्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटच्या नुसार कुणबी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भामध्ये जो काही शासन निर्णय पारित केलेला आहे, त्याचा संदर्भ घेऊन संपूर्ण राज्यभरामध्ये आदिवासीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना किंवा आदिवासींचा त्यांचा नाम साधर्म्य पदाचा कुठल्याही पदार्थाचा आधारही नसताना काही गैरजमातीच्या लोकांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन तालुक्याच्या स्तरावर, जिल्ह्याच्या स्तरावर, विभागावर आर्थिक सुबकता असल्या कारणाने त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचे समान पत्र त्या ठिकाणी मिळवून, ज्याला फोटो पेस्ट असं कापी म्हणतो आपण ते पत्र, अशा पद्धतीचं पत्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे युतीच्या सरकारला देऊन आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन या ठिकाणी मोर्चा आणि आंदोलन करत आहेत. त्यामुळं संपूर्ण राज्यभरामध्ये आणि विशेषतः या किनवट माहूर भागामध्ये सुद्धा आमच्या आदिवासी भाव बांधवांमध्ये या मूळ आदिवासी.
महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार राज्यातल्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटच्या नुसार कुणबी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भामध्ये जो काही शासन निर्णय पारित केलेला आहे, त्याचा संदर्भ घेऊन संपूर्ण राज्यभरामध्ये आदिवासीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना किंवा आदिवासींचा त्यांचा नामसाधर्म्य पदाचा कुठल्याही पदार्थाचा आधारही नसताना काही गैरजमातीच्या लोकांनी आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन तालुक्याच्या स्तरावर, जिल्ह्याच्या स्तरावर, विभागावर आर्थिक सुबकता असल्याकारणाने त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचे समान पत्र त्या ठिकाणी मिळवून, ज्याला फोटो पेस्ट असं कापी म्हणतो आपण ते पत्र, अशा पद्धतीचं पत्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे युतीच्या सरकारला देऊन आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी घेऊन या ठिकाणी मोर्चा आणि आंदोलन करत आहेत. त्यामुळं संपूर्ण राज्यभरामध्ये आणि विशेषतः या किनवट माहूर भागामध्ये सुद्धा आमच्या आदिवासी भाव बांधवांमध्ये या मूळ आदिवासी आदिवासी समाज संघटनेचा असणारा रिट पिटिशन त्या ठिकाणी चालू आहे. मागच्या 10 दिवसाच्या खाली तेलंगणा आणि आंध्र गव्हर्नमेंटला मान्य सर्वोच्च न्यायालयाने नोटीस त्या ठिकाणी बजावलेली आहे. आपल्याला याची कल्पना आहे. सत्ता, संपत्ती आणि शासनावर दबाव निर्माण करून भोळ्या बाबळ्या आदिवासीला वेठीशी धरून गैरमार्गाने या ठिकाणी आम्ही जर घुसू अशा पद्धतीचा प्रयत्न जर या ठिकाणी होत असेल तर मला वाटते दोन वेळच्या भाकरीसाठी संघर्ष करणारा हा आदिवासी माणूस तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे बाबू लक्षात घेतलं पाहिजे. न्यायबुद्धीने तुम्ही
Maharashtra Police News 24साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद.